साधी माणसं या मालिकेच्या 11 मेच्या भागामध्ये सत्या चिडलेला असतो आणि म्हणतो, हे काय सारखं सारखं मला ना नाश्त्यासाठी बोलवायला येत जाऊ नकोस. असं म्हटल्यावरती मीरा म्हणते, नाश्त्यालाच तर बोलवते ना, बाकी दुसरं काय करते? यावरती सत्या म्हणतो, जा तू इथून. असं म्हणत तो आता मीराला बाजूला करत असताना झटापटीमध्ये सत्या मीराच्या डोक्याला डोकं आपटतो आणि मीराच्या डोक्याची टिकली सत्याच्या डोक्याला लागते. मीरा हे पाहते आणि मीराला हसू काही कंट्रोलच होत नसतं आणि मीरा त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते की तुझ्या डोक्याला माझी टिकली लागले, ती काढू दे मला. पण तो काही बोलूच देत नाही. गप्प बस, मला तुझं काही ऐकायचं नाही आहे. मीरा म्हणते, ऐक तरी. सत्या म्हणतो, का ऐकू मी तुझं? मी तुझं काही काही ऐकणार नाही आहे, गप्प बस. असं म्हणत मीराचं तोंड तो बंद करतो. पण मीरा त्याला सांगण्याचा जे प्रयत्न करत असते ते काही सत्याला कळतच नाही आणि सत्या मात्र या सगळ्यामध्ये गडबडून जातो आणि मी तुझं काय म्हणणं ऐकणार नाही, तुझं मला काय म्हणणं ऐकायचं नाही, असं म्हणत तिच्यावरतीच आरेरावी करतो. मीरा म्हणते, नाही ऐकायचं नको ऐकू, राहिलं तर राहिलं. असं म्हणत मीरा सुद्धा ती टिकली तशीच ठेवते आणि सत्याची फजिती पाहायला आता मात्र मीरा पण बाहेर येते. सत्या मात्र टॉवेल तसाच भिरकावतो आणि डायनिंग टेबलवरती येतो. डायनिंग टेबलवरती आल्यावरती मग मात्र इकडे आता रवी म्हणतो, काय म्हणजे कसं आहे बाबा हे सगळं टिकली, एखाद्या गोष्ट कसं असतं, काही दिवस टिकली तर टिकली, असं म्हणत तो सारखं सारखं टिकली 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 असं म्हणून सत्याला चिडवत असतो. यावरती मग मात्र सुधाकर पण या सगळ्यामध्ये सामील होतो. बरोबर आहे बाबा, एखादी गोष्ट खूप दिवस टिकली ना की चिटकूनच राहते, असं म्हणत मुद्दाम ते सत्याला चिडवत असतात. सत्या म्हणत असतो, काय चाललंय तू पण बाबा, काय टिकली टिकली? यावरती मीरा तिकडे बाहेर येते आणि पाहते तर काय, आता मात्र मीराला सुद्धा या सगळ्यामध्ये थोडंसं ऑकवर्ड वाटतं. मग आता सत्या सगळ्यांचे ओरडत असतो, कशाबद्दल बोलताय, काय बोलताय? मीरा त्याला एका बाजूला घेते आणि थांब, मी काय सांगते ते ऐक असं म्हणते. पण सत्या काही ऐकायला तयार नसतो. मीरा त्याचं तोंड गच्च पकडते, तोंड गच्च पकडून त्याच्या डोक्याला असलेली टिकली काढते आणि ती टिकली आपल्या डोक्याला परत लावते आणि म्हणते, या टिकलीबद्दल सगळे बोलतायत, जरा कुणाचं तरी ऐकायला शिक, तुला कुणाचं ऐकायचंच नसतं. यावरती चिडलेला सत्या म्हणतो, मला मला कुणाचं ऐकायचं नसतं, मला नाही ऐकायचं आहे, तुला काय करायचं आहे? माझ्या डोक्याला टिकली लागली असेल, अजून काय लागलं असेल, तू जा त्या सुजित कुमारकडे, टकल्याकडे, त्या टकल्याकडे तू जा, त्याच्यावरतीच तुझं प्रेम आहे ना, असं म्हणत आता मात्र सगळ्यांच्या समोर सत्या सुजित कुमारवरती, सुजित कुमारावरून इकडे आता मीरावरती चिडतो आणि त्याच्याकडेच जा असं सांगतो. इकडे आता निरूपाला तर मोठा उद्योगच भेटतो. अच्छा, म्हणजे हा सुजित कुमार आणि आता मीरावरती संशय घेतोय, मला बघू दे काय घडतंय ते. सत्या आतमध्ये गेल्यावरती मीरा त्याला जाब विचारायला निघते, लगेच निरूपा पण मागे निघते. सुधाकर म्हणतो, काय कुठे चाललीस तू? यावरती निरूपा म्हणते, कसं आहे ना, म्हणजे दोघं जण भांडतायत, मला बघू दे नक्की काय चाललंय दोघांचं ते. यावरती आता मात्र सुधाकर म्हणतो, नाही नाही, नवरा बायकोच्या भांडणामध्ये तुला पडायची काही गरज नाहीये, तुला त्या भांडणामध्ये अजिबात पडायचं नाहीये, तू तिकडे काही जाऊ नको, असं म्हणत आता मात्र सुधाकर तिला थांबवतो.
तोपर्यंत रवी म्हणतो, हो आई, बाबांचं म्हणणं बरोबर आहे. त्या दोघांची भांडणं आहेत ना, त्या दोघांची भांडणं ते दोघं सॉल्व्ह करतील. तोपर्यंत इकडे आता थाटामाटात मीराच्या आईने आपलं स्टॉल चालू केलेलं असतं. एक बाई येते आणि काय मस्तच झालंय सगळं, म्हणजे तुला तर परवानगी दिली नव्हती ना हे सगळं थाटण्याची, मग कसं काय? यावरती ती सांगते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये माझ्या जावयाने मदत केलेली आहे. माझ्या जावयाने मदत करून मला हे सगळं मिळवून दिलंय. यावरती मात्र ती बाई बोलते, अरे वा, तुझ्या जावई तर खूप चांगला मिळालाय, तुझ्या पोरीने तर नशीबच काढलं म्हणायचं आणि तुझं पण नशीब उजळलं. यावरती मग मात्र मीराची आई म्हणते, हो खरंच आहे, म्हणजे माझा जावई ना लाखात एक आहे. मला मीराचं खूप टेन्शन यायचं, पण आज माझ्या मनामध्ये अचानकच हे आलेलं आहे की माझ्या जावयाने माझं सगळं हे व्यवस्थित केलेलं आहे आणि मीराला पण तो सुखातच ठेवणार. असं म्हटल्यावरती आता मात्र जावयाबद्दलचं कौतुक काही तिच्या मनातून लपता लपत नसतं आणि ती सत्याचं कौतुक थकता थकत करत नसते. तोपर्यंत इकडे रागारागात मीरा सत्याला जाब विचारायला येते आणि काय बोललास बाहेर तू? मी आणि सुजित कुमारावरती प्रेम, तुला हे कुणी सांगितलं? यावरती सत्या म्हणतो, कुणी सांगायला पाहिजे, तुझ्याच तोंडून मी ऐकलं. तुला मी विचारलं होतं ना त्या दिवशी की तुझं त्याच्यावरती प्रेम आहे का, तर हो म्हटलीस. मी तुला विचारलं होतं की या सगळ्यामध्ये तुझ्या घरच्यांना सत्य माहिती आहे का, तर हो म्हटली होतीस. मीरा म्हणते, काय बोलतोय आणि हे सगळं तुझ्या मनामध्ये भरवलं तरी कुणी? कोण आहे ती व्यक्ती तुझ्या मनात भरवणारी? यावरती सत्या म्हणतो, दुसरं तिसरं कोणी नाही, तुझा भाऊ रवी आहे ना, त्यानेच मला सांगितलं. त्या दिवशी रागारागात त्याच्याकडे गेली होतीस ना तू आणि तुझं मन मोकळं करून आलीस. तुझं मन तू जिथे मोकळं केलंस ना, तेच मोकळं केलेलं मनाबद्दलचं सत्य मला सगळं समजलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तो टकल्या प्रिय आहे ना, तर जा त्या टकल्याकडेच, माझ्याकडे कशाला आलीस? असं म्हणत सारखं सारखं टकल्या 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 म्हटल्यावरती मीरा म्हणते, गप्प बस, काय चाललंय तुझं? यावरती मग मात्र सत्या म्हणतो, का त्या टकल्याला टकल्या म्हटलं म्हणून तुला राग आला का? यावरती मीरा म्हणते, तू वेडासारखं काहीतरी बडबडतोयस आणि हे तुला रवीने सांगितलं. रवीने सांगितले म्हटल्यावरती मीरा आता रवीला जाब विचारण्यासाठी तडक आपल्या घरी येते आणि आता इकडे मात्र एक ती बाई सांगत असते, खरंच म्हणजे तुझ्या ना मुलीने भाग्य काढलं आणि जावयाने तुमची जबाबदारी पण झटकली नाही बरं का. फक्त एकट्या मीराची जबाबदारी जावयाने घेतली नाही तर तुमची पण जबाबदारी घेतली. खरंच खरंच तू ना भाग्य काढलंस. यावरती आता मात्र इकडे आई म्हणते, खरंच आहे, म्हणजे आधी मला काळजी वाटायची पण आत्ता मला माझ्या मीरेची काडी मात्र काळजी वाटत नाही. त्या घरात ती सुखी आहे यावरती माझा ठामपणे विश्वास बसलेला आहे. असं म्हणत आता मात्र आई इकडे ठाम असते. तोपर्यंत चिडलेली मीरा आता घरी यायला निघत असते. सत्या म्हणतो, जा जा त्या सुजित कुमारकडेच जा, तुला तो सुजित कुमारच आवडतो ना, मग इथे का थांबलेली आहेस? माझ्याकडे थांबण्यात काही अर्थ नाही, ताबडतोब तडक त्या सुजित कुमारकडे जा.
सारखं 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 हे ऐकून आता मात्र मीराला खूप वाईट वाटत असतं. आपल्या चारित्र्यावरती घेतलेला संशय मीराला सहनच होत नसतो आणि आता मीरा खूप चिडते. चिडलेली मीरा डायरेक्ट आता रवीला जाब विचारण्यासाठी तिकडून निघते आणि ती घराबाहेर येते. रूमच्या बाहेर आल्यावरती सुधाकर म्हणतो, मीरा काय झालं? पण मीरा काही ऐकायला थांबत नाही आणि तिकडून निघते. निरूपाला विषयच मिळतो, अरे वा, म्हणजे ही घरात आल्यापासून मस्त चाललंय सगळं. मग सत्या पण बाहेर येतो. सुधाकर म्हणतो, काय चाललंय तुझं? यावरती सत्या आता काही बोलणार तोपर्यंत निरूपा आत जाते आणि आपल्या मैत्रिणीला कॉल लावायला लागते. इकडे तोपर्यंत मीराची आई घरी आलेली असते, मधुरा घरी असते आणि रवी मात्र झोपलेला असतो. मधुरा सांगत असते, अरे दिस आलो वरती, सूर्य उगवून किती वेळ झाले, दुपार व्हायला आली तरी झोपलायस, उठ. आई आणि मधुरा काम करत असतात, पण रवीने मात्र ताणून दिलेली असते आणि मस्तपैकी झोपी गेलेला असतो. रवी झोपी गेलेला असतो. दोघी जणींची कामं चालू असतात. तेवढ्यात इकडे ताड ताड करत मीरा येते आणि मीराला पाहून रवीला जबरदस्त धक्का बसतो. ती म्हणते, काय सांगितलंस तू सत्याला? असं म्हणत येत आता एक खाडकन थोबाडीत ते याच्यावर येते. त्यावरती आता मीराने थोबाडीत दिल्यावरती आई आणि मधुराला धक्का बसतं. काय झालं, काय केलं ह्यांनी, पुन्हा काही केलंय का? यावरती मीरा म्हणते, काय बोललास तू सत्याला, सांग मला काय बोललास तू? यावरती मग मात्र रवी म्हणतो, काय बोललो, जे खरं आहे तेच बोललो ना. मीरा म्हणते, काय खरं आहे, माझं त्या सुजित कुमारवरती प्रेम आहे, त्याला सांगायला का गेलास तू? असं म्हणत आता मीरा चिडलेली असते आणि दणादण त्याच्या थोबाडीत देत त्याला जाब विचारत असते. तोपर्यंत इकडे आता सुधाकर सांगत असतो, कसं आहे ना, तुला शिकवलंच ना मी की पैसा हा जपून वापरायचा असतो. यावरती इकडे आता सत्या म्हणतो, आता इथे पैशाचं काय आलं? सुधाकर म्हणतो, तेच सांगतोय, जसा पैसा जपून वापरायचा असतो ना तसे शब्द सुद्धा जपून वापरायचे असते. एखादा सबूत इकडं तिकडं झाला ना की आयुष्याची राख रांगोळी होते. कधी कळणार हे तुला? तिच्यावरती संशय घेतोयस? अरे तुझ्या कानाने तू ऐकलंस का की ती सुजित कुमारवरती प्रेम करते? तू डोळ्यांनी बघितलंस का की तिचं प्रेम आहे म्हणून? असं कसं तू बोलू शकतोस? त्या मुलीला हे बोलून किती दुखावलंयस तुला माहिती आहे का? असं म्हणत आता मात्र इकडे चिडलेला सुधाकर सत्याला समजून सांगत असतो. सत्याला काही कळत नसतं, पण तोपर्यंत इकडे निरूपा फोनवरती बोलत असते आणि म्हणते, अगं तू बरोबर ताई बोलली होतीस की ही मुलगी घरात आल्यावरती मला फुकटचा तमाशा बघायला भेटणार आहे. म्हणजे आत्ता ना या नवरा बायकोचं भांडण झालं होतं, ती डायरेक्ट तनतन करत निघून गेली. हल्ली मला TV पण पाहायला लागत नाहीये, मस्तपैकी दोघांचं भांडण चाललंय. तुला माहितीये का, त्यांचा तो जुना घर मालक, त्याच्यावरून हा पनवती तिच्यावरती संशय घेतोय आणि ती सुद्धा प्रतिवता, मी पनवती नाही प्रतिवता आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. असं म्हणत आता आता आपल्या मैत्रिणीला इकडे सांगत असते स्टोरी सगळी रंगवून रंगवून आणि आपलाच मुलगा आणि सुनेबद्दलची वाभाडे काढत असते. त्यावरती सत्या चिडतो आणि हिला आत्ता असं म्हणत तो बाहेर येणार, तितक्यात सुधाकर म्हणतो, तिला बोलून काय करणार आहेस रे, तूच तिला बोलायला चान्स दिलास ना, तूच तिला बोलू दिलंस ना. तू जर का असं वागला नसतास तिची बोलायची हिंमत झाली असती का? त्यामुळे तुझं वागणं सुधार आधी आणि मग लोकांची तोंड बंद कर, असं म्हणत सुधाकर सत्याला सत्य परिस्थिती समजून सांगतो. आणि निरूपा आता इकडे येते. निरूपा पाहते, तुम्ही काय, मला वाटलं दुसरं कोण आहे. यावरती चिडलेला सुधाकर म्हणतो, हे बघ, म्हणजे कसं आहे ना, आपल्याच घराची अब्रू चव्हाट्यावरती काढण्यात तुला काय धन्यता वाटते ग? यावरती चिडलेली निरूपा म्हणते, मी नाही, तुमच्याच मुलाने अब्रू रस्त्यावरती आणले, तुमच्याच मुलाने सुनेवरती संशय घेतलाय, मी नाही अब्रूचे धिंडवडे काढलेत, असं म्हणत चिडलेली असते ती बोलते. तोपर्यंत इकडे आता रवीचा कान पकडत ती सांगते, काय सांगितलं सत्याला आणि हे सांगायची तुला काय गरज होती? एक लक्षात ठेव, नवरा बायकोच्या मध्ये पडलास तर याद राख, असं म्हणत ती आता रवीच्या थडाथड थोबाडीत देते. आणि सत्याला सुजित कुमारच्या बद्दल मनात भरवल्यामुळे खूप चिडलेली असते. आणि कोण सुजित कुमार, मला सुजित कुमार आवडतो का, काहीही सांगशील का तू ह्याला, असं म्हटल्यावरती आई आणि मधुराला धक्का बसतो. त्यावरती रवी म्हणतो, हो मी सांगितलं, कारण ना त्याच्यामुळे आपलं दुकान हे झालं होतं. मीरा परत एक खाडकन थोबाडीत देते आणि नवरा येतो माझा, माझ्या नवऱ्याबद्दल एकही उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही, नवऱ्याबद्दल माझ्या एकही शब्द बोललास ना तर रवी यापुढे गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मीराने आपल्या नवऱ्याची बाजू घेत रवीला समजवलेलं असतं. तोपर्यंत सुधाकर सांगतो, कसं आहे ना, तुला जर का तुझा संसार फुलवायचा असेल तर तुला चार पैसे कमवायला लागतील, तिच्यावरती विश्वास ठेवायला लागेल, काहीतरी कामधाम शोध, चार पैसे कमव, तरच तुझी संसार वेल फुलेल.